आज वायकरांवर आयकरची धाड, उद्या साळवींच्या कुटुंबाची A C B चौकशी. निकालापूर्वी ठाकरेंच्या आमदारांच्या मागे तपास यंत्रणांचा ससेमिरा. शिवसेनेत उभी फूट पडली आणि दोन गटात पक्ष विभागला गेला. एक शिंदे गट, दुसरा ठाकरे गट. शिंदे गटानं पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेतलं आणि तेव्हापासून ठाकरेंना घेरण्यास सुरुवात झाली. ठाकरेंसह त्यांच्यासोबतच्या आमदार खासदारांवर अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले. अशातच एकीकडे आमदार अपात्रता प्रकरणाचा निर्णय उद्या जाहीर केला जाणार, दुसरीकडे ठाकरेंच्या अडचणीत वाढ झालेली आहे. रवींद्र वायकर आणि राजन साळवी या ठाकरेंच्या विश्वासू आमदारांच्या तपास यंत्रणांचा ससेमिरा मागे लागलेला आहे. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरी सकाळपासून ईडीची रेड सुरू आहे. रवींद्र वायकर यांच्या मातोश्री क्लब आणि निवासस्थान अशा एकूण चार ठिकाणी ईडीकडून छापेमारी सुरू करण्यात आली. जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळ्याप्रकरणी ईडीनं अनेकदा नोटीस धाडली होती, अशी माहिती तक्रारदार भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीकडून छापेमारी सुरू आहे. जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळ्याप्रकरणी सकाळी सात वाजल्यापासून छापेमारी सुरू आहे. आमदार रवींद्र वायकर यांच्या मातोश्री क्लब या निवासस्थानासह एकूण चार ठिकाणी ईडीकडून छापेमारी सुरू आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांकडून रवींद्र वायकर आणि कुटुंबियांची कसून चौकशी सुरू आहे. तसेच काही कागदपत्र मिळतात का याची चाचपणी ईडीच्या अधिकाऱ्यांकडून केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.